Diwali जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही ना तरी गोड पदार्थ बनवायला सुरुवात झाली आहे. मग अशा गोड पदार्थाला खास सुगंध यावा, चव यावी याकरता याच्यामध्ये आपण velchi pud वापरतोच. म्हणूनच आज आपण आपल्या किचनमध्ये velchi powder अजिबात साखर न घालता, त्याची सालं न काढता कशी बारीक करायची याची साधी सोपी रेसिपी शेअर करणार आहोत. ही velchi powder तुम्ही हवाबंद डब्यामध्ये बारा महिने स्टोअर देखील करू शकता आणि दिवाळीतच नाही तर इतर वेळेस पण गोड पदार्थ बनवताना याचा वापर करू शकता. चला मग पाहूयात घरच्या घरी अगदी बाजारात मिळते तशी velchi powder कशी तयार करायची. सुगंधित, बारीक आणि बाजारात मिळते तशीच अगदी velchi powder घरच्या घरी तयार करण्यासाठी इथे मी घेतलेली आहे velchi. इथे मी मूठभर velchi घेतलेली आहे. घरामध्ये जेवढी velchi माझ्याकडे होती तेवढी velchi मी इथे वापरलेली आहे. velchi pud बनवताना किमान अर्धी वाटी तरी velchi इथे आपल्याला घ्यायची आहे. velchi powder बनवायच्या आधी आपल्याला कशी velchi घ्यायची आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. इथे आपल्याला ताजी हिरवीगार अशी velchi घ्यायची आहे. बघा, ही अशी हिरवीगार अशी velchi आपल्याला velchi powder बनवताना घ्यायची आहे, कारण अशा वेलचीमध्ये सुगंध आणि चव बऱ्याच प्रमाणात चांगली असते. ही अशी रंग गेलेली फिकट रंगाची velchi आपल्याला बाजूला करून घ्यायची आहे. वेलचीमध्ये व्हिटॅमिन सी आणि लोह असे पोषक तत्व असतात, त्यामुळेच ही velchi powder जेवणाची चव आणि सुगंध वाढवण्याबरोबरच आरोग्यासाठी पण खूप महत्त्वाची अशी आहे. आता या वेलचीची पूड बनवायच्या आधी आपल्याला ही velchi एखाद्या कढईमध्ये किंवा एखाद्या तव्यावर हलकीशी गरम करून घ्यायची आहे. अशी एक ते दोन मिनिट velchi कढईमध्ये किंवा तव्यावरती गरम केल्यामुळे वेलचीमध्ये जो काही नैसर्गिक ओलावा असतो तो कमी होतो आणि वेलचीचा सुगंध देखील छान येतो. जास्त वेळ ही velchi आपल्याला गरम करायची नाहीये, एक ते दोन मिनिट velchi चांगली गरम करून घ्यायची आहे. आता ही velchi आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आता velchi आपल्याला बारीक करून घेण्यासाठी इथे वापरायचं आहे मिक्सरचं लहान भांडं. आता याच्यामध्ये भाजलेली velchi घालायची आहे आणि झाकण लावून थांबून थांबून हे velchi आपल्याला चांगली वाटून घ्यायची आहे. प्रत्येक दहा पंधरा सेकंदानंतर आपल्याला मिक्सर थांबवायचा आहे आणि चमच्याने वर खाली करून पुन्हा दळून घ्यायचं आहे, म्हणजे velchi चांगली बारीक होऊन जाईल. आता तुम्ही इथे बघू शकता velchi चांगली बारीक झालेली आहे, थोडी सालीची भरड बाकी आहे. आता इथे एक ताटामध्ये आपण चाळण घेऊया आणि या चाळणीने हे सगळं मिश्रण चांगलं चाळून घेऊया, म्हणजे पावडर खाली पडेल आणि जे काही सालीचा जाड भरड असेल तो चाळणीत राहील.
अशा पद्धतीने चाळणीमध्ये चाळल्यामुळे जी काही पावडर झाली असेल ती खाली पडेल आणि जी काही सालीची जाड भरड असेल ती वरती चाळणीत राहील. आता ही जाड भरड पुन्हा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने velchi बारीक केल्यामुळे वेलचीचा सर्व भाग आणि सुगंध पावडरमध्ये चांगला मिक्स होतो. आता पुन्हा आपण जी काही सालं राहिलेली होती ती वाटून घेऊया आणि ती वाटल्यानंतर पुन्हा या चाळणीमध्ये चाळून घेऊया. आता इथे आपण जी काही सालांची भरट करून घेतलेली होती ती पुन्हा चाळून घेऊया, म्हणजे जी काही पावडर असेल ती खाली पडेल आणि उरलेला जो काही सालींचा भाग असेल तो चाळणीतच राहील. आता ही जी काही उरलेली भरड आहे ती आपल्याला चहा पावडरमध्ये घालायची आहे, म्हणजे चहा पावडरमध्ये घातल्यामुळे चहाला चांगला फ्लेवर येईल वेलचीचा. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी velchi powder तयार झालेली आहे. या पावडरचा सुगंध तर खूपच छान येत आहे. दिवाळीच्या वेळेस, सणावाराच्या वेळेस अशी velchi powder आधीच तयार करून ठेवली म्हणजे फराळ बनवताना आपल्याला ही velchi powder गोड पदार्थांमध्ये वापरता येते. दिवाळीतच नाही तर एरवी पण गोडाचे पदार्थ तयार करताना ही velchi powder तुम्ही वापरू शकता. या velchi पावडरमुळे पदार्थाचा सुगंध आणि चव एकदम भारी अशी लागते. आता तयार झालेली ही velchi powder टिकवण्यासाठी हवाबंद काचेच्या बरणीत तुम्ही स्टोअर करून देखील ठेवू शकता. याच वेलचीचा सुगंध जास्त दिवस टिकून राहावा म्हणून ही velchi कोरड्या जागेवर आणि हवाबंद बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता आणि बारा महिने हिचा आस्वाद घेऊ शकता. आहे की नाही ही एकदम साधी सोपी अशी पद्धत. म्हणूनच तुम्हाला सांगते, दिवाळीचा फराळ बनवायच्या आधी अशी velchi powder बनवून ठेवा, म्हणजे गोडाधोडाचा पदार्थ तयार करताना तुम्हाला हिचा उपयोग करता येईल. एकदा अशी velchi powder तुम्ही घरच्या घरी बनवून तर बघा, पुन्हा बाजारातून velchi powder आणणार नाही. चला तर मग velchi powder बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. पद्धत आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.